जिल्हा परिषद मराठी तथा उर्दू शाळा सुनगाव येथे वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा दिनांक 15 फेब्रुवारी रोजी किलबिल पाखरांचा अत्यंत उत्साहात पार पडलाय. हिंदी, मराठी, आदिवासी देशभक्तीपर लोकनृत्य, ड्रामा, नाटिका, थोर पुरुषांच्या जीवनावर आधारित गीत, नृत्य असा वैविध्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम सर्व शिक्षकांच्या अथक परिश्रमाने पार पडलाय. कार्यक्रमाचे भरदार सूत्रसंचालन कुमारी अस्मिता क्षीरसागर मॅडम व गणेश खिरोडकर सर यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा समिती अध्यक्ष विनोद अंबडकर, तर प्रमुख अतिथी तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, माजी जिल्हा परिषद सदस्य रुपालीताई काळपांडे, तसेच ग्रामपंचायत सदस्य महादेव धुरडे, कविता ढगे, योगिता कुरवाडे, पत्रकार गजानन सोनटक्के, राजकुमार भड, पोलीस पाटील मीना तडवी, बीड जमादार इरफान रिंढे यांची उपस्थिती होती. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक Rakhonde sir, Beg sir, Khirodkar sir, Wakekar Bute sir, Kumari Asmita Kshirsagar, Jyoti Sabe, Varsha Rajgure, Supriya Bombatkar, Manohar Wankhede, Rajiv Andurkar, Raju Tadvi व उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शेख सर यांनी अथक परिश्रम घेतले. MCN news Marathi करिता गजानन सोनटक्के, सुनगाव.